नमस्कार, तुम्ही पाहत आहात लोकमत भक्ती. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवपूजे संबंधित वस्तूंची माहिती आम्ही देत असतो आणि मी सध्या आहे महालक्ष्मी मंदिर परिसरामध्ये, जिथे मी तुम्हाला दाखवणार आहे रांगोळ्यांचे वेगवेगळे जे साचे आहेत ते आपल्याला या एका शॉपमध्ये मिळणार आहे. आपण रांगोळी काढतो तेव्हा आपल्याला खूप घाई असते आणि चांगली डिझाईन सुद्धा हवी असते, तर त्याच्यासाठी आता अत्यंत सोपी पद्धत आलेली आहे, ते म्हणजे साचे. आणि त्याच्यामध्ये देवांची नावं आहेत किंवा वेगवेगळ्या डिझाईन आहेत किंवा देवांच्या चित्र आहेत त्या कोरलेले आहेत. असे साचे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ते कोणत्या प्राइसमध्ये आणि कोणत्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये आपल्याला बघायला मिळतात ते बघूयात. या दुकानाचे जे मालक आहेत विलास कुकडे दादा, ते आपल्याला या संबंधित माहिती देतील. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये.
नमस्कार.
तर तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळ्या डिझाईनमध्ये या रांगोळ्या काढलेल्या आहेत साच्याच्या माध्यमातून आणि खूप सुंदर अशा डिझाईन आहे. नावांची सुद्धा ही डिझाईन आहे, श्री स्वामी समर्थ, आणि त्याच्यात शुभचिन्ह कोरलेली आहेत, पावलं कोरलेली आहे आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या डिझाईनच्या ज्या वेल आहेत त्या तुम्ही बघू शकता. तुम्ही देवघरामध्ये सुद्धा या काढू शकता, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा काढू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीने ही तुम्ही काढू शकता. तुम्हाला अगदी घाई असेल आणि रांगोळी मात्र काढायची असेल तर तुम्ही ही अगदी सोप्या पद्धतीने काढू शकता. तर हे बघा, हे साचे आहेत आणि यांच्या माध्यमातूनच त्यांनी हे डिझाईन काढलेली आहे. तुम्ही बघू शकता भरपूर व्हेरायटी आहे याच्यामध्ये. कितीला आहे हे दादा?
हे 60ला एक, 100ला दोन.
अच्छा, तर फक्त 60 रुपयाला एक आहे आणि जर तुम्ही दोन घेतले तर 100 रुपयाला तुम्हाला दोन मिळतात आणि याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी आहे आणि इझी टू यूज आहे. तुम्ही अशा प्रकारे रंग भरून त्याच्यामध्ये डायरेक्ट पांढरी रांगोळी काढून तुम्ही अशा प्रकारचे डिझाईन रेखाटू शकता. आणि याच्यामध्ये जे कलर भरले त्याच्यासाठी काही वेगळं आहे का?
हे डब्बी नाही मारायला.
दाखवा.
अशी डब्बी.
वाव, तर हे जे याच्यामध्ये रंग भरलेले आहेत ते याच्या माध्यमातून भरलेले आहेत. तर अशा छोट्या छोट्या डब्या आहेत ज्या तुम्ही 12 रंगाच्या 12 घेऊ शकता आणि या डब्या आहेत त्या. हे बघा, वाव, याला नेट लावलेली आहे आणि नॉर्मली याच्यात रंग भरून तुम्ही अशा प्रकारे हे टाकू शकता. ही कितीला आहे डबी?
हे 20 रुपये, 50ला तीन एक आम्ही.
अच्छा, तर ही 20 रुपयाला एक आहे. जर तुम्ही 3 घेतल्यात तर या 50 रुपयाला मिळतील 3 डब्या अशा. आणि अशा प्रकारे तुम्ही रंग भरून आधी रंग टाकायचे आणि त्याच्यानंतर पांढरी रांगोळी घेऊन या प्लेटमध्ये टाकायची, तर अशी ही डिझाईन तयार होईल. तुम्हाला जर याच्यामध्ये मंत्रांचे हवे असतील तर तुम्ही बघू शकता ओम नमः शिवाय असं लिहिलेलं आहे आणि इथे छान शुभचिन्ह कोरलेले आहे, शंख आहे, बेलपत्र आहे, स्वस्तिक आहे, त्रिशूल आहे आणि नंदी महाराजांचं सुद्धा चित्र आहे. सो अशा प्रकारे तुम्ही मंत्र आणि शुभचिन्हांचं जे पाटी आहे ती सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही इथे फक्त शुभलाभ लिहिलेला आहे, छान तुळशी वृंदावन काढलेलं आहे, कलश आहे, मंगल कलश. तर अशा प्रकारचे हे सुद्धा साचे आहेत. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हा श्री गणेशाय नमः हा मंत्र आहे आणि त्याच्या संबंधित जे शुभचिन्ह आहेत ती सुद्धा याच्यामध्ये आहेत रेखाटलेली. आणि त्यानंतर श्री अन्नपूर्णा देवी प्रसन्न असे जर तुम्ही कधी अन्नपूर्णा देवीची जर पूजा करत असाल तर त्यांची शुभचिन्ह आणि त्यांची जो मंत्र आहे अशा प्रकारे तुम्ही नाव लिहू शकता. त्याचबरोबर कुलस्वामिनीची जेव्हा पूजा करता तेव्हा श्री कुलस्वामिनी प्रसन्न अशा प्रकारचे शुभचिन्ह अशा प्रकारचे हे साचे तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. त्यानंतर बघा श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. त्यानंतर श्री महालक्ष्मी प्रसन्न आहे, महालक्ष्मीची पूजा करत असाल तेव्हा श्री स्वामी समर्थ आहे, त्यांची शुभचिन्ह आहेत. आणि वेगवेगळी शुभचिन्ह जर तुम्हाला पाहिजे असतील तर इथं पावलं आहेत, श्री ओम स्वस्तिक आणि बाकी अशी शुभचिन्ह आहेत. त्यानंतर तुम्हाला चैत्र अंगणमध्ये जर अशी प्लेट हवी असेल तर या शुभचिन्हांचं जे प्रतीक आहे असा साचा जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा सुद्धा आहे. आणि जर तुम्हाला गोल राऊंडमध्ये पूर्ण चैत्रांगणाची रांगोळी काढायची असेल तर असे गोल जे साचे आहेत ते सुद्धा यांच्याकडे आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हेरायटी बघायला मिळते. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत आहे. हे अशा प्रकारचे छान वेगवेगळ्या डिझाईन मध्ये रेखाटलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता सूर्य प्रतिमा आहे आणि त्याचा रथ आहे काढलेला, मोराची डिझाईन आहे आणि वेगवेगळ्या फुलांच्या डिझाईन आहेत. तर हव्या त्या डिझाईनचे साचे तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. अतिशय सुंदररित्या ते डिझाईन केलेले आहेत. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही इथे गणपतीचं ज्याप्रमाणे रेखाटलेलं आहे ही रांगोळी अगदी त्याप्रमाणे ते आता महालक्ष्मीची काढणार आहे. सो तुम्ही बघू शकता तिथे छान रंग भरलेले आहेत. आता त्यांनी तो साचा ठेवतील. आणि बघा अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने देवी लक्ष्मीचं चित्र रेखाटलं आहे. तर आपल्या घरासाठी तुम्ही अशा प्रकारे रांगोळी नक्कीच काढू शकता अशा प्रकारे साच्यांच्या माध्यमातून. आणि अगदी सोपी पद्धत आहे आणि आपला वेळही खूप वाचतो त्याच्या माध्यमातून. ही गणपतीची रांगोळी तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदररित्या त्यांनी कलर भरलेले आहे आणि खूप सुंदर दिसते, अट्रॅक्टिव्ह दिसते. अशा मोठ्या जेवढे मोठे साईज हवे असतील तुम्ही अगदी छोट्या साईज पासून खरेदी करू शकता. त्यानंतर तुम्ही हे छोटे छोटे साचे बघू शकता, अगदी या साईज पासून तर त्या मोठ्या साईज पर्यंत तुम्हाला हवे ते साईज तुम्ही इथे निवडू शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा अगदी छोटे छोटे साईज आहे शुभचिन्हांचे आणि ते आपल्या देवघरासाठी उत्तम ठरू शकतात. आणि याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन आहेत, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये फुलांचे डिझाईन आहेत. आणि अच्छा, तर हे फक्त 10 रुपयाला आहे. याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि त्याच्यानंतर थोडा मोठा साईज आहे, याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटी आहे.
तर हे सुद्धा तुम्हाला फक्त 10 रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर जर रांगोळी सांडते किंवा आपल्याला तेवढा त्रास होतो अजून रांगोळी काढायला असं जर वाटत असेल तर आणखी त्यापेक्षा सोपी पद्धत आहे. तुम्ही या डब्यांमध्ये रांगोळी भरू शकता आणि याच्यामध्ये सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही असे शुभचिन्ह आपल्या देवघरामध्ये किंवा प्रवेशद्वारावर असे रेखाटू शकता. तर याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर भरू शकता, व्हाईट रांगोळ्या भरू शकता आणि इझी टू यूज आहे ती सुद्धा. याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे, तुम्ही बघा इथे जी हवी ती डिझाईन तुम्हाला यामध्ये मिळतील. हे कितीला आहे ही डबी?
ते 20 रुपये, 50चे 3 येतील.
अच्छा, तर ही सुद्धा तुम्हाला 20 रुपयाला एक मिळते ही डबी आणि जर तुम्ही 3 घेतल्या तर फक्त 50 रुपयाला मिळणार आहेत. तर डबीमध्ये रांगोळी भरली की तुम्ही इझी असे सोप्या पद्धतीने काढू शकता. आणि भरपूर व्हेरायटी आहे, भरपूर डिझाईन आहे यामध्ये. त्याचबरोबर तुम्ही हे बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड आणि ही चाळणी अशी ठेवून सुद्धा तुम्ही रांगोळी काढू शकता. तर याचा सुद्धा एक डेमो आपण बघणार आहोत. याच्यामुळे काय होतं तर तुमची रांगोळी त्या सर्कलच्या बाहेर जात नाही आणि सुटसुटीत दिसते एकदम. वाव, बघा किती सोप्या पद्धतीने आणि अगदी 2 मिनिटांमध्ये ती रांगोळी तयार आहे. तर तुमचा वेळ सुद्धा या साच्यांमुळे खूप वाचतो आणि अतिशय अप्रतिमरित्या या रांगोळ्या तयार होतात. तर तुम्ही या प्रकारचे असे साचे आपल्या घरासाठी नक्कीच खरेदी करू शकता. बघा, ह्या इतक्या छोट्या साईजपासून आणि अगदी 10 रुपयापासून हे साचे इथे मिळतात आणि त्यापेक्षा तुम्हाला मोठा साईज इतका मिळेल. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा हा एवढा मोठा साईज मिळतो आणि याच्यामध्ये भरपूर अशा डिझाईन आहेत आणि जेवढी मोठी रांगोळी हवी असेल तुम्ही ती काढू शकता, अगदी 5 मिनिटांमध्ये काढू शकता. वेगवेगळे कलर त्याच्यामध्ये भरू शकता. अतिशय सुंदर आहेत आणि ही अगदी मीडियम साईज आहे.
एक दिवस एकदा कोणते.
याच्यापेक्षा तुम्हाला हवा तो साईज तुम्ही घेऊन जाऊ शकता, हवी ती डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत. तर हे जे मोठे साचे आहे ते कितीला आहे?
हे 160 रुपयाला आहे.
ओके, आणि अच्छा, मीडियम साईज 100ला आहे,
हे 100. हा, आणि हे 120.
120ला. ओके, तर फक्त 10 रुपयापासून तर 160 200 रुपयापर्यंत समजा यांच्याकडे हे असे मोठमोठे डिझाईनचे साचे आहेत आणि खूप व्हेरायटी आहे यांच्याकडे.
हा,
त्यानंतर तुम्ही बघू शकता, जर रांगोळी वारंवार मिटत असेल तर ते मिटू नये म्हणून आणखी एक सोपी पद्धत आलेली आहे. तर ही अशी हे साचे तुम्हाला मिळतात, याच्यामध्ये फक्त रंग भरायचे असतात याच्यानुसार, आणि ही प्लेटमध्ये तयार करायची आणि ही अगदी जशीच्या तशी दारामध्ये किंवा देवांच्या समोर अशी ठेवून द्यायची. आणि तुम्हाला जर त्याच्यामध्ये शुभ लाभाचे चिन्ह हवे असतील अगदी छोटेवाले तर ते सुद्धा आहेत. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा छान असे रंग भरून तुम्ही अगदी ते देवांजवळ ठेवू शकता, देव्हाऱ्याजवळ आणि दाराजवळ सुद्धा ठेवू शकता. त्याच्यामध्ये पावलं सुद्धा आहेत. वाव, हे बघा, म्हणजे किती इझी झालंय तुम्हाला रांगोळी काढणं, अगदी सोपं झालंय. तर तुम्ही अशा प्रकारे घेऊन जाऊ शकता. हे कितीला आहे तर?
हे 50ला 2.
हे दोन्ही 50ला आहे. ओके, आणि पाऊल?
हे 30 रुपयाला एक.
अच्छा, म्हणजे दोन घेतले तर 50 रुपयाला.
दोन घेतले 50, 50.
ओके, सो एक घेतलं तर तुम्हाला हे 30 रुपयाला मिळणार आहे आणि दोन घेतले तर ते 50 रुपयाला मिळेल.
एक घेतलं 30 रुपये.
आणि हा साईजचा
हे 60 रुपयाला.
फक्त 60 रुपयाला मिळणार आहे. बघा, याच्यापेक्षा मोठे साईज पण आहेत ना,
हा, याच्यापेक्षा मोठी ही
मोठे साईज सुद्धा आहे आणि डिझाईन सुद्धा आहेत भरपूर. तर हे तुम्ही बघू शकता. ओके, हे कितीला?
150 रुपये.
अच्छा, तर बघा 50 रुपयाला दोन तुम्हाला मिळणार आहे, एक घेतलं तर 30 रुपयाला मिळणार आहे आणि 150 रुपयापर्यंत अशी मोठी साईज तुम्हाला इथे मिळू शकते. अच्छा, रंग भरून ते साईडला ठेवायचं. ओके,
काम झालं का दुसऱ्या दिवशी अजून काढता येते.
हां, बघा खूप सणवार असतात तेव्हा आपण प्रत्येक सणाला आपण रांगोळी काढत असतो दरवाजाजवळ आणि दररोज जर आपण देवघराजवळ रांगोळी काढत असतो. आणि जर तुम्हाला खूप मोठी रांगोळी काढायची असेल किंवा या साच्यांच्या माध्यमातून जरी रांगोळी काढायची असेल तर आपला गोल जो आहे तो व्यवस्थित येत नाही. तर जे मोठे मोठे डार्क रांगोळी आपल्याला काढायची असते तर याच्यामध्ये भरून तुम्ही काढू शकता. याच्यामध्ये एक सिंगल आहे ज्याच्यामुळे तुम्ही गोल काढू शकता आणि याच्यामध्ये असे भरपूर 5 असे हे गोल दिलेले आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही अशी वेगवेगळी डिझाईन काढू शकता.
कोणची? तेव्हा व्हिडिओ शूटिंग नाही घेतली ते.
हे सुद्धा कशा पद्धतीने काढतात आणि रांगोळी कशा पद्धतीने रेखाटतात ते बघूयात. अगदी परफेक्टरित्या हे तुम्ही सर्कल काढू शकता. बघा रांगोळी इकडे तिकडे सांडलेली नाहीये आणि अगदी व्यवस्थितरित्या हा गोल काढलेला आहे. याचा कसा उपयोग करतात हे बघा. अच्छा, 5 लाईन्स आहे ना.
त्यानंतर जर तुम्हाला दररोज नावानुसार जर रांगोळ्या काढायच्या असेल तर त्या वारानुसार सुद्धा नावांच्या रांगोळ्या आहेत. याच्यामध्ये पूर्ण सातही वारांच्या ज्या डिझाईन आहेत त्या आहेत आणि त्याबरोबरच या साच्यामध्ये सुद्धा सेम लिहिलेलं आहे. याच्यामध्ये फक्त ग्रहांसारखी नावं लिहिलेली आहे, जसं रवी, शनी, शुक्र. आणि त्याच्यानंतर पूर्ण वारांची नावं हवी असतील तर इथे बघा सोमवार लिहिलेला आहे. तर इथे बघा सोमवार, मंगळवार, बुधवार अशा सर्वच वारांची नावं लिहिलेली आहे, वेगवेगळी डिझाईन आहे. तर अशी ही सातही वारांच्या ज्या डिझाईन आहे त्या तुम्हाला एकत्र मिळू शकतात. तर हे 70 रुपयाला आहे, दोन्ही 70ला आहे, पण हे तुम्हाला 60 रुपयाला इथे मिळू शकतात. तर असे 7 वारांचे जर तुम्हाला नावं हवे असतील तर हे संपूर्ण पूर्ण सेट आहे तो मिळतो. तर हा 70 रुपयाला तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर त्यानंतर असे हे प्लास्टिकचे जे साचे आहेत ते सुद्धा आहेत. याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे आणि याच्यामध्ये फक्त तुम्ही रंग भरू शकता हवे तसे या डिझाईननुसार आणि अतिशय सोप्या पद्धतीने ही रांगोळी तयार होऊ शकते. तर हे प्लास्टिकचे आहे, तुटणार नाही, फुटणार नाही आणि अगदी सोप्या रीतीने तुम्ही ते यूज करू शकता. फक्त 150 रुपयाला आहे. भरपूर व्हेरायटी आणि डिझाईन याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकतात. तर अशा प्रकारे ही रांगोळ्यांच्या साच्याचे दुकान आहे, जिथे तुम्हाला भरपूर अशा व्हेरायटी बघायला मिळतात, अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत आणि फक्त 10 रुपयापासूनचे हे साचे तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि इथे असलेल्या सर्व साच्यांची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचा.
Thank you.
So या दुकानाचा परत एकदा मी तुम्हाला ऍड्रेस सांगते. तुम्ही महालक्ष्मी मंदिर परिसरात जर आले तर त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर आहे, त्याला अगदी लागून हे दुकान आहे. अगदी छोटीशी दुकान आहे आणि तुम्हाला हवे ते डिझाईनचे साचे तुम्हाला इथे मिळू शकतात आणि तुम्ही ही खरेदी इथे येऊन नक्कीच करू शकता. तर अशाच प्रकारे देवपूजे संबंधित वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा Lokmat Bhakti. नमस्कार.